तर मी ना आज काय बनवते ना ते तुम्ही ओळखायचं बघूया तुमच्यापैकी किती जण ओळखतात. तर मी काय केलं होतं, बारीक रवा घेतला होता, तो छान तुपामध्ये लालसर असा भाजून घेतला. रवा लालसर भाजून झाला की त्याला एका साईडला भांड्यामध्ये काढून घ्यायचं. नंतर इथं आहे खारीक. खारीकच्या मी बिया काढल्या होत्या, थोडेसे छोटे छोटे असे तुकडे पण केले, ते तूप घातलं आणि व्यवस्थित लालसर परतून घेतलं, ते पण साईडला काढलं. त्याच कढईमध्ये खोबऱ्याची मी बारीक केलं होतं खोबरं, ते पण तूप घालून परतून घेतलं. इथं आहे साखर. साखरेची मी घरच्या घरी बनवली पिठी साखर. त्याच साखरेच्या भांड्यामध्ये नंतर मी खारीक बारीक करून घेतली. खारीक बारीक व्हायला थोडासा वेळ लागतो, व्यवस्थित बारीक करून घ्यायची. नंतर इथं आहे खसखस आहे. खसखस मी तव्यामध्ये परतून घेतली होती, ती खसखस पण बारीक करून घेतली. रव्यामध्ये खसखस, खारीकची पावडर, नंतर खोबरं आणि सुंठ बडीशेपची पावडर आणि इथं आहे पिठी साखर. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं थंड झालं मिक्स करायचं, दोन तीन चमचे तूप घालायचं आणि मस्त असं हे मी काय तयार केले ते नक्की सांगा. नाही ओळखायला आलं ना तर याची रेसिपी येणारच आहे उद्या, नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. चला तर बाय.